नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत आरोग्य विभागात विविध पदांची भरती केली जाणार आहे आणि यासाठी सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत तुमच्याकडनं ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, यासाठी अठरा ते अडतीस वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. एक लाख पंचवीस हजार पर्यंत पगार तुम्हाला दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत विविध सत्तावीस संवर्गातील एकूण त्रेचाळीस पद या ऍडव्हर्टाइजमेंट मार्फत भरली जात आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये बीसीएम या पदासाठी कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी आणि एम एस सी I टीचा कोर्स तुमचा असणं आवश्यक असणार आहे. एक वॅकन्सीज आहे मित्रांनो, अठरा हजार रुपये प्रति महिना इतका पगार दिला जाणार आहे. फार्मासिस्ट या पदासाठी डी फार्मसी, बी फार्मसी असणं आवश्यक असणार आहे. सतरा हजार रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. दोन वॅकन्सीज फार्मासिस्टच्या या ठिकाणी भरल्या जात आहे. डायलिसिस टेक्निशियन तुमची बारावी सायन्स आणि डायलिसिस टेक्नॉलॉजीचा डिप्लोमा असणं आवश्यक असणार आहे. त्यासाठी सतरा हजार रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. पुढचं जे पद आहे ब्लॉक एम अँड ई या पदासाठी मित्रांनो तुम्ही बघू शकता स्टॅटिस्टिक्स किंवा मॅथमॅटिक्स मधनं तुमची बीएससी असणं आवश्यक असणार आहे. एम एस सी I टीचा कोर्स पूर्ण असणं देखील या ठिकाणी आवश्यक असणार आहे. अठरा हजार रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. पीएमडब्ल्यू म्हणजेच पॅरामेडिकल वर्कर दोन वॅकन्सीज असणार आहे. बारावी आणि पीएमडब्ल्यू सर्टिफिकेट म्हणजे कोर्स तुमचा पूर्ण झालेला आहे तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकणार आहे. सतरा हजार रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. पुढचं जे पद आहे रिहॅबिलिटेशन वर्कर या पदासाठी मित्रांनो तुमचं मल्टी रिहॅबिलिटेशन वर्कर किंवा कम्युनिटी बेस्ड रिहॅबिलिटेशन वर्कर मधनं एक वर्षाचं सर्टिफिकेशन असणं आवश्यक असणार आहे, ज्यासाठी वीस हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. त्यानंतर ऑप्टोमेट्रिक्स एक पद आहे मित्रांनो, यामध्ये ऑप्टोमेट्री फ्रॉम रिकग्नाइज्ड युनिव्हर्सिटी म्हणजे ऑप्टोमेट्रीचा कोर्स तुमचा कोणत्याही मान्यता प्राप्त युनिव्हर्सिटीमधनं झालेला आहे, तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. वीस हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. काउन्सिलरचं एक पद असणार आहे. मास्टर इन सोशल वर्कर म्हणजे एम एस डब्ल्यूचा कोर्स तुमचा पूर्ण असणं आवश्यक असणार आहे, ज्या हजार ती वीस हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. ऑडिओलॉजिस्ट या पदासाठी मित्रांनो audiologist and speech language pathology मधनं तुमच्या चार वर्षाची पदवी असणं आवश्यक असणार आहे, ज्यासाठी पंचवीस हजार रुपये प्रति महिना इतका जबरदस्त पगार तुम्हाला दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो ऑडिओलॉजिस्ट कम स्पीच थेरपिस्ट या पदासाठी देखील ऑडिओलॉजिस्ट अँड स्पीच लँग्वेज पॅथॉलॉजी मधनं चार वर्षाची पदवी तुमच्याकडे मागितलेली आहे. पंचवीस हजार रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. एक वॅकन्सीज या ठिकाणी भरली जात आहे.
त्यानंतर R B S K M O या पदासाठी बी ए एम एस ची पदवी मागितलेली आहे. अठ्ठावीस हजार रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. टोटल दोन वॅकन्सीज या पदासाठी भरल्या जाणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो तुम्ही बघू शकता पब्लिक हेल्थ मॅनेजर असेल, पब्लिक हेल्थ स्पेशालिस्ट असेल, या पदासाठी देखील कोणत्याही मेडिकलचं ग्रॅज्युएशनची पदवी तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे, ज्यासाठी पस्तीस हजार रुपये, बत्तीस हजार रुपये अनुक्रमे पगार तुम्हाला दिला जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो entomologist, I P S, quality assurance, district programme manager, medical officer, physical consultant, anaesthetist, radiologist, psychiatrist, E N T surgeon, cardiologist आणि नेफ्रोलॉजिस्ट अशा विविध पदांच्या वॅकन्सीज भरल्या जात आहे. प्रत्येक पदासाठी काय तुमचं एज्युकेशन असायला हवं, किती वॅकन्सीज असणार आहे, जॉबचं लोकेशन काय असणार आहे आणि किती पगार दिला जाणार आहे याचं संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहात. मित्रांनो यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ही जी पीडीएफ आहे ही पीडीएफ दिलेली आहे, या पीडीएफच्या शेवटी दिलेली आहे, तिथे जाऊन तो तुम्ही डाउनलोड करायचा आहे. डाउनलोड केल्यानंतर व्यवस्थित फिलअप करायचा आहे आणि दिलेल्या ऍड्रेसवरती तुम्हाला तो सबमिट करायचा आहे. ऍड्रेस तुम्ही बघू शकता, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक, राष्ट्रीय आरोग्य अभियान कक्ष, आरोग्य विभाग, जिल्हा परिषद वर्धा या ठिकाणी तुम्हाला तो समक्ष जाऊन सादर करायचा आहे. अर्जासोबत तुम्हाला प्रमाणपत्राच्या मूळ प्रती आणि छायांकित केलेल्या स्वाक्षंकित प्रती देखील सबमिट करणं आवश्यक असणार आहे. आता काही अटी आणि शर्ती तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मित्रांनो अर्ज करण्यापूर्वी या संपूर्ण डिटेल तुम्हाला व्यवस्थित वाचून घ्यायचे आहे. यामध्ये खुल्या प्रवर्गासाठी एकशे पन्नास रुपये तर मागासवर्गीय उमेदवारांसाठी शंभर रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही डिमांड ड्राफ्टद्वारे देखील भरू शकणार आहे. डिमांड ड्राफ्ट तुम्हाला district integrated health and family welfare society Wardha या नावाने काढायचा आहे. कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेचा डिमांड ड्राफ्ट काढला तरी चालणार आहे. मात्र डिमांड ड्राफ्टच्या पाठीमागच्या बाजूला तुम्हाला तुमचं स्वतःचं नाव स्वतःच्या अक्षरात लिहायचं आहे आणि हा डिमांड ड्राफ्ट अर्जासोबत जोडून तुम्हाला दिलेल्या ऍड्रेसवरती पोहोच करायचा आहे. आता मित्रांनो हे तुम्ही बघू शकता, हे जे पद आहे निव्वळ कंत्राटी स्वरूपाचं असणार आहे. अकरा महिने एकोणतीस दिवसासाठी याचा कालावधी असणार आहे. मात्र मित्रांनो जर तुमचा परफॉर्मन्स चांगला असेल, सॅटिस्फॅक्टरी असेल, समाधानकारक असेल तर हा जो कॉन्ट्रॅक्ट पिरियड आहे हा नेहमी अकरा महिने एकोणतीस दिवसासाठी एक्सटेंड केला जात असतो. तर मित्रांनो हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. बाकीची सविस्तर जाहिरात, पात्र अपात्र उमेदवारांची यादी, निवड प्रतीक्षा यादी आणि पद भरती संदर्भाची संपूर्ण प्रक्रिया, माहिती, सूचना ही तुम्हाला वेळोवेळी W W W dot Z P Wardha dot in या संकेतस्थळावरून प्राप्त होणार आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. फॉर्म भरताना जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही देणार आहे तो चालू स्थित असलेला द्यायचा आहे, कारण यावरती तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. अर्ज करणारा हा महाराष्ट्र राज्याचा आदिवासी असणं आवश्यक असणार आहे. तसं आदिवासी प्रमाणपत्र सादर करणं देखील तुम्हाला आवश्यक असणार आहे. फायनल सिलेक्शन झाल्यानंतर मित्रांनो तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन देखील केलं जाणार आहे.
आता तुम्ही फॉर्म सबमिट केल्यानंतर या ठिकाणी बघू शकता गुणांकन पद्धतीने तुमची निवड केली जाणार आहे. यामध्ये अंतिम वर्षाला तुम्हाला किती मार्क मिळाले त्यावर तुम्हाला पन्नास गुण दिले जाणार आहे. त्यानंतर ज्या पदासाठी तुम्ही अप्लाय करता त्या पदासाठी काय शैक्षणिक अर्हता आवश्यक आहे, मात्र त्यापेक्षाही जास्त शैक्षणिक अर्हता तुमच्याकडे असेल तुम्हाला त्यासाठी वीस गुण देण्यात येणार आहे आणि काही अनुभव असेल तर अनुभवासाठी तीस गुण, असे शंभर मार्कांपैकी गुणांकन या ठिकाणी केलं जाणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला पुढच्या प्रक्रियेसाठी बोलवण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता तुमची प्रतीक्षा यादी देखील तयार केली जाणार आहे. आता कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला सबमिट करायचे ते डॉक्युमेंट तुम्ही बघू शकता. वयाचा पुरावा असेल, सामाजिक आरक्षणानुसार जातीचा पुरावा असेल, पदवी पदविका प्रमाणपत्र, शेवटच्या वर्षाची गुणपत्रिका, हे संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला तुमच्या अर्जासोबत जोडायचे आहे आणि दिलेल्या ॲड्रेसवरती पाठवायचे आहे. तसेच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना देखील हे संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला तुमच्याबरोबर ठेवायचे आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला तुमचा अर्ज, अर्जासोबत डिमांड ड्राफ्ट आणि डॉक्युमेंट जे या ठिकाणी दिले ते सर्व डॉक्युमेंट जोडून दिलेल्या ॲड्रेसवरती सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत पोहोच करायचे आहे. अशा पद्धतीने अर्ज करताना जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्हाला कमेंटमध्ये विचारू शकता. अर्जाचा नमुना तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तुमचा फोटोग्राफ असेल, तुमचे संपूर्ण डिटेल्स, यामध्ये personal detail, educational detail, experience detail असतील, हे संपूर्ण डिटेल व्यवस्थित फिलअप करून तुम्हाला ते पोच करायचे आहे. अशा पद्धतीने मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन असतो. So thank you for watching.